एक एक्सप्रेसचं काय पॉवर फेलियर झालं आहे म्हणून आता आम्ही चालत चाललो आहे भाईंदर स्टेशनला.
काय बोलायचंय आपल्या इंडियन रेल्वेचं, काय करतात काय बघेल तेव्हा काय ना काय.
तर आता आम्ही आलेलो चर्नी रोडला, अमोलचं लग्न आहे. सांगायचं नव्हतं का?
हो नाही सांगायचं नव्हतं. माझं लग्न तर नाही आहे, हार्दिकचं लग्न आहे. तो तुम्हाला आधी खोटं बोलला, मुलगीचं नाव सांगितलं असतं पण जाऊ द्या.
नमस्कार मित्रांनो, मी हार्दिक पाटील तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे पाच ऑक्टोंबर आणि वार आहे संडे. तर आज आपण चाललो आहे मुंबईला. मुंबईला कसे चाललो आहे ते तुम्हाला पुढे जाऊन माहीत पडणारच आहे. तर चला जाऊया. आता वाजले दहा वाजून पस्तीस मिनटं झालेले आहेत आणि आम्ही अमोलकडे आलेले आहेत.
लँग्वेज चेंज
आणि आमचा प्लॅन होता दहाच्या ट्रेनला जायचा. अमोलमुळे आम्ही साडेदहा अकराच्या ट्रेनला चाललो आहे.
नाही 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 आम्ही विचार केला की ट्रेन आहे ती दहाची पकडली तरी आपल्याला विरारवरून अकरा बावीसची पकडायची आहे, तरी आपण चर्नी रोडला पोहोचणार आहोत अकरा सॉरी बारा चाळीसला. आणि आपण अकराची जर इकडनं पकडली फास्ट चर्चगेट तरी आपण बारा पंचेचाळीसला पोहोचणार आहे. पाच सहा मिनिटासाठी कशाला लवकर निघायचं ना स्लो ट्रेन जायचं.
बघा, दहा बावन्नची ट्रेन पकडायला आम्ही किती वाजता आले आहेत. आणि ह्या आहे आमचा उमरोलीचा स्टेशन. तर आज आम्ही मुंबईला चाललो आहे करोडाच्या गाडीत. आम्ही खूप घाईघाईत आलो, आम्हाला वाटलं ट्रेन आली पण ट्रेन काय आली नव्हती, एक्सप्रेस आलेली. तर आता आम्ही ट्रॅकवर का चालतोय ते तुम्हाला कारण सांगतो. ही ट्रेनमध्ये आम्ही बसून आलेलो, लोकलमध्ये सर्व उतरून चालले आहेत, बघू शकता तुम्ही. त्याच्या पुढे आहे ना एक एक्सप्रेसचं काय पॉवर फेलियर झालं आहे म्हणून आता आम्ही चालत चाललोय भाईंदर स्टेशनला.
काय बोलायचंय आपल्या इंडियन रेल्वेचं, काय करतात काय बघेल तेव्हा काय ना काय झालेली असते.
हे बघा, लोकांचे जीवाचे हाल होतात. ही बघा समोर ट्रेन बंद पडलंय आणि लोकांचे जीवाचे हाल झाल्यात. सर्व ट्रॅकला चालत चाललंय. सर्वच ऑलमोस्ट ट्रेनमधून उतरून भाईंदर स्टेशनला चालत चालल्यात. एक नशीब की भाईंदर स्टेशन जवळच आहे. ती लाईन चालू आहे, ही ट्रेन आहे जिच्यामुळे आम्हाला पण त्रास होतो.
आता मरता मरता वाचलो, इकडनं एवढी फास्ट एक्सप्रेस गेली, सर्व बाजूला झाले, मस्त शॉट आला असता, हार्दिकने घेतला नाही.
हे बघा कसं लोकांना त्रास होतोय आणि ट्रेन आले म्हणून सर्वांची धावपळ झालेली आहे. हे बघा, आम्ही लगभग पाचशे मीटर चालत आलोय स्टेशनवर ट्रेन पकडण्यासाठी. आज कुठे आम्ही ट्रेनला चाललेलो आणि आमची पूर्ण
मरता मरता वाचलो, काय सांगू तुम्हाला. न्यूज येईलच, एक दोन जण उडले असतील तर मागे.
आम्हाला तर जायचं आहे चर्चगेटला, पण इथे आता दादर लागले तर आम्हाला दादर पकडूनच जायला लागेल.
हा मग काय करणार, दुसरी गाडी पण नाही लागली बाजूला, डायरेक्ट एम टी आहे वरून संडे आहे, मेगा ब्लॉक.
आमच्यासाठी गाडी तर पाठवायची दुसरी.
हे बघा, ही गाडी लागली, हिच्यात चाललो आता आम्ही. कुठे उमरोलीवरनं मस्त बसून आलेले, इकडे उभं राहायला लागते गर्दीमध्ये. एक दहा वाजले तरी आम्ही अजून दादरलाच आहोत. कुठे आम्ही एक ट्रेन पकडून पोचणार होतो आणि कुठे ही दुसरी ट्रेन, आता अजून एक ट्रेन बदलायची आहे. बारा चाळीसला पोचणार होतो, एक दहा तर इथेच झाले. ट्रेन नंबर थ्री दिवसाची. तर तर आता एक तास लेट पोचलो आम्ही ट्रेनमुळे, कारण की आमच्या स्टेशनला ट्रेन असं थांबत नाही, फक्त लोकल थांबतात.
हो,
एक्सप्रेस वगैरे तर सोडूनच द्या विषय, ते पालघरलाच पकडायला लागते. पण शटल आणि मेमो तरी थांबल्या पाहिजे.
सफाळा, केळवा सर्वीकडे थांबतात, पण उमरोईमध्ये थांबतच नाही.
विरार ते विरार ते डहाणूच्या मध्ये जे
एक्सप्रेस वगैरे काही ते एक्सप्रेस तर सोडून द्या, बाकीचे पण थांबत नाही, फक्त लोकल थांबतात.
विरार विरार आणि डहाणूच्या मध्ये सर्व स्टेशनवर म्हणजे शटल थांबते
उमरोळी स्टेशन हे एकमेव असं स्टेशन आहे, तिकडे एक तासाने एक ट्रेन येते.
आणि बाकीचे तर ट्रेन थांबतच नाही शटल वगैरे, त्याकरता आम्ही लेट झालो ऑब्विसली.
काय सांगायचं, गव्हर्नमेंटने इकडे लक्ष दिलं पाहिजे, करायला पाहिजे काहीतरी इंडियन रेल्वेने उमरोळीसाठी पण.
तर आता आम्ही आलेलो चर्नी रोडला, अमोलचं लग्न आहे, सांगायचं नव्हतं का?
हो नाही सांगायचं ना, तर पत्रिका घ्यायला आलोय, कुठे बोलला तू?
तसं बघायला गेलं तर जो ट्रेनचा जो त्रास आहे तो आम्हाला नेहमीच होतो, पण कधी व्लॉग केला नव्हता म्हणून तो दिसला नसेल. पण आमच्या इथूनच्या सर्व लोकांना होतो, कारण की एक्सप्रेस वगैरे पकडायला पालघरलाच जायला लागते, नाही तर शटल असो का काय असो, फक्त आमच्या इथे आहे ना लोकल थांबतात.
हम्म सगळ्यात जास्त त्रास डहाणू साईडच्या लोकांना होतो तो म्हणजे मुंबईवरनं घरी जाताना, कारण की ते विरारवाले आहेत ना, ते बसतात म्हणजे बोरिवली सांगा अंधेरीपासून, तर गाडीत बसायला सुद्धा चढायला सुद्धा जागा नसते, सांगायचं झालं. तुम्ही बघू शकता, तुम्ही चर्नी रोडला आले ना का तुम्हाला इकडे पूर्ण वेडिंग इन्व्हिटेशनचं कार्डचं मार्केट बघायला भेटतं.
वेडिंग कार्ड.
सर्वीकडे तीच दुकानं असतात. तुम्हाला इकडे म्हणजे रेट सांगतील ते सात रुपये आठ रुपये पत्रिकेचा. तुम्ही जर बार्गेनिंग चांगली केली तर तुम्हाला तीन रुपये साडेतीन रुपये चार रुपयेपर्यंत पण एक पत्रिका इन्व्हिटेशन कार्ड घेऊ शकता तुम्ही.
पण तू कोणासाठी आलाय?
माझं लग्न तर नाही आहे, हार्दिकचं लग्न आहे, तर तुम्हाला आधी खोटं बोलला, मुलगीचं नाव सांगितलं असतं पण जाऊ द्या.
तर आता पहिला दुकान फिरून झालेलं आहे, अजून असे आम्ही दहा पंधरा दुकान फिरू, नंतर आम्ही फायनल करू. बघा माझं लग्न नाही मिळत याचंच आहे, बघा किती टक लावून बघतो पत्रिका. अडीच वाजले अजून आम्ही आमची फायनल नाही झालेली म्हणत पत्रिका, अडीच वाजले.
ओके ओके चालेल. काय
बघा तीन वाजायला पाच मिनिटं आहेत आणि अजून मी इथेच फिरतोय. बघा लग्न करू नका, पैसे वाचवा.
मी दाखवलेली ती दादाला.
तर आमचं तर घेऊन झालेलं आहेत पत्रिका, आम्ही पंधराशे घेतलेले आहेत. जर तुम्हाला यायचं असेल चर्नी रोडला या गल्लीमध्ये या, रत्ना आर्ट्स नावाचं दुकान असेल तिथे जा, आपला व्हिडिओ दाखवा, नक्कीच तुम्हाला चांगला डिस्काउंट भेटेल.
त्याच्याकडे गेलो विचारा.
तर आता आम्ही चर्चगेटला आलो आहे आणि इथूनच हो, आणि
विरार ट्रेन पकडतो, कारण की गर्दी खूप असते ना, अंधेरी बोरिवली जागा भेटत नाही बसायला, काही चढायला जागा नाही भेटत.
तर मग आता तेच करतात.
आणि आमच्याकडे लगेच सुद्धा आहे.
मग अजून ट्रेन तर आली नाही, इथे दाखवते इंडिकेटरवर, तर हीच ट्रेन पकडतात आणि मग विरारला जाऊन बघू काय करायचं.
ओके, काहीतरी खाऊया.
पावणे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही जेवायला बसलो आहे विरारला विवीमध्ये. आता जेवतो आणि मग घरासाठी निघतो. हे तर जेमतेम घेऊन आलं, काय वजन नाही मिळत, पण हाताला खूप लागते. बघा संडे असून पण बघा डहाणू लोकलला एवढी गर्दी असते का तुम्ही लोकल वाढवल्या पाहिजेत. सव्वा सात वाजलेले आहेत आणि आम्ही पोचलोय. बघा आमच्या स्टेशनवर गर्दी बघा तुम्ही किती आहे, जास्त गर्दी आहे. या हिशोबाने तुम्ही सांगितलं पाहिजे का ट्रेन थांबली पाहिजे का नाही. मी तर घरी आलो साडेसात वाजता, आता वाजलेच नऊ वाजून चाळीस मिनटं झालेले आहेत. मी जेवलो, व्हिडिओ पण एडिट झालेली आहे, फक्त हा भाग आहे तो शूट करायचा राहिला होता. उद्या तर कोजागिरी पौर्णिमा आहे, तर त्याचाही आपण एक व्लॉग बनवूया. तर होप करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. उद्या तर काय आहे?